नमस्कार, Madhuri's Recipeमध्ये पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. तर आज आपण मस्त असा वरईचा कुरकुरीत डोसा कसा बनवायचा हे बघणार आहोत. आणि हे बघा, असं मस्त असा जाळीदार आणि क्रिस्पी हा वरईचा डोसा तयार झालेला आहे आणि त्यासोबत चटणी बनवलेला आहे. आणि करायला ना एकदम सोपं आहे ना. वरई भिजू घालायची, फक्त थोडंसं भिजलेलं साबुदाणा असेल ना लगेच तयार होतो. चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी आधी मिरचीच ठेचा बनवून घेतलेला आहे बरं, मिक्सरचं भांडं आहे आणि त्यामध्ये ना एक फुलपात्रावर आपण वरई घालायची आणि भिजलेला साबुदाणा घातला मी अर्ध्या फुलपात्राला थोडंसं जास्त. आणि हे ना आपल्याला मिक्सरला एकदम बारीक करायचं. हे बघा, असं मस्त असं रवा टेक्स्चर आलं आहे. आणि तुम्हाला जर ना एकदम मऊ लुसलुशीत हवं असेल ना तर मग आपल्याला हे असंच 2 तासासाठी तरी भिजत ठेवायचं, म्हणजे छान तयार होतं. आता इथं मिरचीचा ठेचा बनवला आहे तो घालायचा, किंवा तुम्ही मिरचीचे तुकडे जरी घातले ना तरी चालतं, तरी छान वाटतं. आणि तुमच्याकडे जर खात असेल जिरे, जिरे घाला, किंवा मग कुठं तरी कोथिंबीर पण चालते ती घाला. आता मीठ घालायचं आणि आता याला ना यामध्ये ना अर्धा लिंबू पिळायचं. आता आपण इथं दही वापरणार नाही ना, तर अर्धा लिंबू पिळायचं. इथं अर्धा लिंबाचा रस घातला आहे. याला चांगलं हलवून घ्यायचं, म्हणजे चांगलं मिक्स करून घ्यायचं, एकदम चांगलं असं पिटवून घ्यायचं. आणि आता आपल्याला लगेच याचे डोसे बनवून घ्यायचे आहे. तुम्हाला जर एकदम मऊ डोसे हवे असतील तर मग याला असंच भिजत ठेवा. 2 तास जरी नाही ठेवलं तरी 1 तास तरी याला भिजत ठेवा. आता नाही तर तव्यावरती थोडंसं तेल टाकायचं आणि आपल्याला हा तवा ना डोस्यासाठी तयार करून घ्यायचा आहे. आता हे तेल सगळीकडे असं पसरून घेतलं की यावरती ना थोडंसं पाणी टाकायचं, यामुळे ना आपला तवा तयार होतो, डोस्यासाठी तवा आपला तयार होतो. आणि पाणी टाकलं थोडंसं लांब राहायचं बरं का, नाहीतर ते बबल्स फुटून ना सगळं अंगावरती पाणी येतं. आता हे पाणी सगळं जळालंय, परत थोडंसं तेल टाकायचं आणि आपला असं मस्त असा तवा तयार झाला डोसा बनवण्यासाठी. आता ना एका फुलपात्रामध्ये असं हे पीठ घ्यायचं आणि असं याचे डोसे बनवून घ्यायचे, असं पातळ डोसा बनवायचा. किंवा मग तुम्ही जर उपवासाची बटाट्याची भाजी, कोरडी भाजी बनवली असेल ना तर याच्यावरतून टाकायची बरं का, छान लागते, एकदम मस्त लागते. आणि आता कडेकडेनं तेल सोडून घेऊया.
आणि याला सुरुवातीचे 1 मिनिट अजिबात उलटवण्याचा प्रयत्न करायचा नाही, नाहीतर मग डोसाच मोडून जातो. कडेकडेला कडा सुटायला लागला की मग याला पलटवून घ्यायचं. आणि आपण यामध्ये साबुदाणा वापरला ना, त्यामुळे अशी खूप छान बाइंडिंग आली. पण ना डोसा उलटतानाच थोडीशी काळजी घ्यायची, नाहीतर मग डोसा तुटू शकतो. आणि आपल्याला हा मीडियम टू हाय फ्लेमवरतीच हा डोसा भाजून घ्यायचा. मस्त असा जाळीदार कुरकुरीत डोसा चांगला असा खरपूस भाजून घ्यायचा, म्हणजे छान लागतो. कधी कधी थोडंसं साबुदाणा राहिला ना तर घरामध्ये भगर तर असतेच, मग काय करायचं, असंच द्यायचे डोसे पण बघायचे. आता रोज रोज तो साबुदाणा खाऊन पण कंटाळा येतो ना, म्हणजे उपवासा दिवशी पूर्ण दिवस आपण साबुदाणा आहे तेच खातो. मग सकाळच्या नाश्त्याला जरी हा पदार्थ बनवला ना खूप छान होतं. म्हणजे नाश्त्याला डोसा खायचा आणि दुपारी साबुदाणा खायचा आणि रात्री आमटी आणि भगरचं भात. म्हणजे कसं एकादशीन दुप्पट खाशी. आता इथे मी या तव्यावरती ना तेलही सोडलेलं नाही, तरी पण बघा आपला डोसा चांगला पलटून येतो. आधी नाही सोडलं बरं. आणि बघा मस्त असा आपला हा डोसा पलटला आहे आणि हा पण डोसा एकदम असा जाळीदार तयार झाला आणि क्रिस्पी पण झाला, पूर्ण अशी जाळी पडली. आता याला चांगलं याला पण असं खरपूस भाजून घ्यायचं. कमी वेळामध्ये आणि कमी साहित्यामध्ये एकदम भारी एकादशीसाठी टेस्ट नाश्ता तयार होतो. आता इथे सगळे डोसे बनवून घेतले. आता मी चटणीची रेसिपी मी कालच तुम्हाला दिलेली आहे, त्यामुळे मी आज देत नाही, कारण एका दिवशी सगळे पदार्थ बनवले होते, त्यामुळं त्या दिवशीची चटणी ही. आणि हे बघा आपली अशी जाळी पडली आणि करकर मस्त असा क्रिस्पी झाला आहे. आणि ह्या चटणीसोबत ना हा डोसा खूप छान लागतो. आवडलं तर एक लाईक करा, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करा.